नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ खानापूर तालुक्याच्या वतीने कामगार नेते माननीय संदीप पाटोळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भांडी व पेटी मेळावा घेण्यात आला. यावेळी विधान परिषद आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, माजी कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर शेठ, रयतक्रांती प्रदेश माननीय सागरभाऊ खोत, युवा नेते माननीय सुहास भैया बाबर, माननीय सुहास नाना शिंदे, प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे, स्वागत अध्यक्षा माननीय शीतल गायकवाड, प्रदेश अध्यक्षा महिला शोभाताई देवकुळे, धीरज मदने, इसाक शेख, संभाजी मस्के, प्रकाश चव्हाण, मानसिंग माने, अनिता बावचे, अश्विनी वायगडे, मनोज सवाखंडे, शबाना शेख, राहुल बुर्ले, अण्णासो सावंत व ज्योती मुळीक यांच्यासह कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सर्वसामान्य कुटुंबातून संघर्ष करत करत आज इथपर्यंत पोहोचलोय आणि ज्यावेळी निकाल लागतो त्यावेळी कोणतरी कामगार येतो, सर पेढे घ्या, माझा मुलगा इंजिनियर झाला, माझा मुलगा MBBS झाला. कारण परिस्थिती नसताना तुमच्या सहकार्यातून, तुम्ही योजनेतून दिलेल्या लाभातून आम्ही हे सर्व घडवू शकलो, आमच्या मुलाला उच्च शिक्षित करू शकलो. हे फक्त तुमच्या सहकार्यामुळे झालं की ह्याच्यासारखा आनंद आम्हाला मिळत नाही. आणि यामध्येच ज्यावेळी कामगारांना लाभ मिळतात त्यावेळी खऱ्या अर्थानं आम्हाला काहीतरी करतोय त्याचं चीज होतंय असं आम्हाला वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये खानापूर
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.